जत नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता चरमसीमेवर पोहोचलाय. प्रत्येक पक्ष जोरदार तयारीत असून प्रचाराला अफाट वेग आलाय. मात्र या निवडणुकीत विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे काँग्रेसची प्रचार मोहीम आणि नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 10 मध्ये काँग्रेसचे उमेदवार आघाडी घेताना घरोघरी जाऊन जनतेशी संवाद साधताना दिसत आहेत. प्रचार प्रमुख युवा नेते अनिल शिंदे आणि माजी नगरसेवक प्रकाश माने यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराचा जोर दिवसेंदिवस वाढत आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार सलीम दस्तगीर नदाफ टपाले आणि सर्वसाधारण महिला उमेदवार अनुसया प्रकाश माने नागरिकांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेत आहेत. त्यांच्या समस्या, अपेक्षा, स्थानिक अडचणी काळजीपूर्वक ऐकत आहेत आणि काँग्रेसच्या माध्यमातून त्यावर कायमस्वरूपी उत्तर देण्याचं विजन मांडत आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे यांचा प्रचारही तितकाच जोरदार सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे हे तीनही उमेदवार एकत्रितपणे लोकांशी संवाद साधत असून नागरिकांकडून त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. दुधाळ वस्ती, रामरावनगर, छत्रीबाग परिसर, पटाईत गल्ली, जवळेकर वस्ती, पवार वस्ती या सर्व भागात काँग्रेसचा मेळावा, घरोघरी प्रचार आणि जनसंपर्कांचा मोठा लोंढा पाहायला मिळत आहे. प्रचार प्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितले की मतदारांच्या मनात चांगला प्रतिसाद आहे आणि हा विश्वास मतांमध्ये बदलणार आहे. जत नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसचे पॅनल उभे करण्यामागे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचं नेतृत्व मानलं जात आहे. त्यासोबत माजी मंत्री व आमदार विश्वजित कदम, मंत्रीपद भूषवलेले महादेव जानकर, खासदार विशाल पाटील यांच्या प्रचार सभा होत आहेत आणि प्रत्येक सभेला मिळणारा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद वातावरण अधिकच तापवत आहे. जत नगर परिषद निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने झुकतो, काँग्रेसचा जोरदार प्रचार, विरोधकांची धडपड आणि नागरिकांचा कोणावर विश्वास बसतो हे काही दिवसात स्पष्ट होणार आहे. ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निवडणूक अपडेट्स आणि स्थानिक बातम्यांसाठी जोडून रहा.
नमस्कार, मी अनिल शिंदे, प्रभाग क्रमांक 10 मधून काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्षसाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांचं चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांच्यातून. आता एक 8-10 दिवस झाला आम्ही प्रचार करत आहोत, चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच आमच्या वार्डाचे 10 नंबर प्रभागातले सलीमभाई टपाले उर्फ नदाफ यांचंही चांगलं कोरोना योद्धा म्हणून काम केले त्याने आणि त्यांनाही चांगला उदंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच प्रकाश माने माजी नगरसेवक यांच्या मंडळी अनुसया माने याही प्रभाग महिला म्हणून उभारलेल्या आहेत. प्रकाश मानेंचंही काम एकदम चांगलं असल्याने, तसेच सलीमभाई टपाले यांचंही काम चांगलं असल्याने प्रभाग 10 मधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला व नाना शिंदे यांना व विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल तयार केले त्याला पूर्ण बहुमतानं जत तालुक्यात, जत शहरामध्ये सगळ्यात जास्त मताधिकाने आमचं पॅनल पूर्ण ताकदीने निवडून येणार आहे आणि सगळ्यात जास्त मताधिक्य आमच्या वार्डातून नाना शिंदे यांना मिळणार आहे. तसे आमचे दोन उमेदवार आता निवडून आल्यासारखे म्हटलं तरी काय हरकत नाही. त्याबद्दल सर्वांनी काँग्रेसला हातासमोरचं बटन दाबून मतदान करावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.